नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा फळाबद्दल जे दिसायला जितकं भारी आहे ना, त्यापेक्षा कित्येक तरी जास्त आरोग्यदायी आहे. हो, मी बोलतोय ड्रॅगन फ्रूटबद्दल. चला तर मग या सुपर फ्रूटच्या आत दडलेलं रहस्य उलगडूया.
पण सगळ्यात पहिला प्रश्न जो मनात येतो तो म्हणजे याला ड्रॅगन फ्रूट असंच का म्हणतात? काहीतरी कारण असेल ना? तर हो, नावाप्रमाणेच याचं उत्तर सुद्धा ना त्याच्या एकदम हटके दिसण्यामध्येच लपलेलं आहे.
तर मग सुरुवात करूया या अनोख्या फळाच्या ओळखीनेच. त्याचं नाव कसं पडलं, हे फळ मूळचं कुठलं आहे आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे याची चव नेमकी कशी लागते?
तर या फळाला पिताया किंवा पिटाया अशा नावानेही ओळखलं जातं आणि गंमत म्हणजे हे फळ मूळचं दक्षिण अमेरिकेतलं आहे आणि तेही निवडुंग परिवारातलं. आता राहिला प्रश्न नावाचा, तर ते रहस्य लपलंय त्याच्या दिसण्यात. ती चमकदार लाल गुलाबी साल आणि त्यावरची ती हिरवी पानं बघितलं की नाही वाटत एखादा काल्पनिक ड्रॅगनसारखं? हो, अगदी म्हणूनच याचं नाव पडलं ड्रॅगन फ्रूट.
आता बघा, याचा बाहेरचं रूप बघून कोणालाही वाटेल की याची चव पण तितकीच विचित्र असणार, पण इथेच तर खरी गंमत आहे. याची चव आपल्या अगदी ओळखीची आहे. म्हणजे असं समजा की किवी आणि नाशपाती यांचं एक गोडसर मिश्रण केलंय, अगदी तशीच चव लागते याची. त्यामुळे खायला अजिबात वेगळं वाटत नाही, उलट खूपच छान लागतं.
बरं, बाहेरून कसं दिसतं, चव कशी लागते हे तर झालं, पण आता वळूया याच्या आत दडलेल्या खऱ्या खजिन्याकडे. कारण हे फळ म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पोषक तत्वांचं एक जबरदस्त पॉवर हाऊस आहे. चला बघूयात आत काय काय दडलंय.
या फळाची सगळ्यात मोठी खासियत काय असेल तर यात कॅलरीज खूप कमी आहेत, पण त्या बदल्यात शरीराला आवश्यक विटामिन्स आणि मिनरल्सचा अक्षरशः साठा आहे. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर लो कॅलरीज हाय न्यूट्रिशनवाला मामला आहे हा.
आकडेवारीवर नजर टाकली की हे लगेच लक्षात येतं. बघा, एका कप सर्विंगमध्ये कॅलरीज आहेत फक्त एकशे छत्तीस, पण त्यासोबत मिळतंय तीन ग्रॅम प्रोटीन आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅट झिरो, झिरो फॅट. इतकंच नाही तर शरीरासाठी महत्त्वाचं असलेलं लोह आणि मॅग्नेशियमसुद्धा चांगल्या प्रमाणात मिळतं.
पण या सगळ्यांमध्ये एक खरा हिरो आहे आणि तो म्हणजे फायबर. एका सर्विंगमध्ये तब्बल सात ग्रॅम फायबर मिळतं आणि हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, कारण ड्रॅगन फ्रूटचे जे काही मोठे आरोग्यदायी फायदे आहेत ना, ते ह्याच एका घटकाभोवती फिरतात.
तर आता बघूया की हे ड्रॅगन फ्रूट आपल्या शरीराची नैसर्गिक संरक्षण प्रणाली म्हणजे आपली इम्युन सिस्टम कशी मजबूत करतं आणि आपल्याला आजारांपासून लांब ठेवायला कशी मदत करतं.
हे फळ आपल्या शरीरासाठी अक्षरशः एका ढालीसारखं काम करतं. यात भरपूर व्हिटॅमिन सी आहे, जे आपल्या रोगप्रतिकार शक्तीला एक चांगला बूस्ट देतं. शिवाय यात पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे शरीरातले विषारी घटक बाहेर फेकले जातात. आणि एक खास गोष्ट म्हणजे डेंग्यूसारख्या आजारात जेव्हा पांढऱ्या पेशी कमी होतात तेव्हा त्या पुन्हा वाढवण्यासाठी हे फळ खूपच उपयोगी पडतं.
पण थांबा, याचा एक आणखी मोठा फायदा आहे आणि तो म्हणजे अँटीऑक्सिडंट्स. आता हे अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय, तर शरीरातल्या घातक फ्री रॅडिकल्स नावाच्या शत्रूंशी लढणारे सैनिक. त्यांना रोखून हे फळ कॅन्सरसारख्या गंभीर आजारांचा धोका कमी करायला मदत करू शकतं.
तर इम्युनिटी आणि आजारांपासून संरक्षण तर झालंच, पण त्या पलीकडे जाऊन हे फळ शरीराच्या इतर महत्त्वाच्या सिस्टम्ससाठी सुद्धा एक आधारस्तंभ आहे, जसं की आपली पचनसंस्था आणि आपलं हृदय.
आठवतंय का, आपण मगाशी फायबरबद्दल बोललो होतो? तेच फायबर आपल्या पचनसंस्थेसाठी तर जणू वरदानच आहे. बद्धकोष्ठता, ॲसिडिटी यांसारख्या रोजच्या त्रासांपासून आराम देतं. आणि इतकंच नाही, तर याच्या नियमित सेवनाने कोलन कॅन्सरसारखे गंभीर धोके टाळायलाही मदत होऊ शकते.
आता येऊया हृदयाच्या आरोग्याकडे. इथेही ड्रॅगन फ्रूट मागे नाही. यात धोकादायक कोलेस्ट्रॉल तर मुळातच नाहीये. उलट त्याच्या त्या लहान लहान काळ्या बिया आहेत ना, त्यात ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स सारखे गुड फॅट्स आहेत आणि हे चांगले फॅट्स रक्तातलं खराब कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयाला निरोगी ठेवायला मदत करतात. खरं तर हे फळ म्हणजे एक वन मॅन आर्मीच आहे. बघा ना, यातलं कॅल्शियम हाडं मजबूत करतं, यातलं प्रोटीन मेटाबॉलिझम सुधारतं आणि फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवतं. म्हणजे एकाच वेळी शरीराच्या कित्येक तरी सिस्टीम्सना सपोर्ट देणारं हे खरंच एक अष्टपैलू सुपरफ्रूट आहे, नाही का?
अरे थांबा थांबा, अजून एक फायदा तर राहिलाच. यात व्हिटॅमिन बी सुद्धा असतं आणि हे व्हिटॅमिन बी आपला मूड चांगला ठेवायला आणि ताणतणाव कमी करायला मदत करतं. म्हणजे बघा, फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्यासाठी सुद्धा हे फळ किती फायदेशीर आहे.
तर मग आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं त्या सगळ्याचा विचार केला तर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की ड्रॅगन फ्रूट आपल्या आहारात समाविष्ट करणं ही एक खूपच शक्तिशाली आणि हुशारीची निवड ठरू शकते.
म्हणजे एका विचित्र दिसणाऱ्या फळापासून ते एका पॉवरफुल सुपर फ्रूटपर्यंतचा हा संपूर्ण प्रवास आपण पाहिला आणि यावरून एकच गोष्ट समोर येते, त्याचं ड्रॅगनसारखं दिसणं ही फक्त त्याची ओळख आहे. त्याची खरी ताकद, खरी शक्ती तर आत दडलेल्या पोषक तत्वांमध्ये आहे.
तर मग आजच्या या माहितीनंतर एक प्रश्न नक्कीच विचारावासा वाटतो, या शक्तिशाली सुपरफ्रूटचे इतके सारे फायदे जाणून घेतल्यानंतर आपल्या आहारात याला सामील करून घेण्याचा पहिला आणि सोपा मार्ग कोणता असू शकतो? जरा विचार करून बघा.